आज सर्व आपण येथे माझ्या 75व्या वाढदिवसासाठी, त्याचप्रमाणे माझा नातू ॲशर याच्या 10 वर्षाच्या वाढदिवसासाठी आपण सर्व आल्यात, त्याबद्दल आपण परमेश्वराचे आभार मानूया. त्याने आम्हाला सुखदुःखामध्ये आमचा सांभाळ केला, त्याबद्दल सर्व समर्थ परमेश्वर त्याचे आभार मानूया, त्याची प्रीती करूया. हे सर्व समर्थ परमेश्वरा देव बापा, स्वर्ग आणि पृथ्वी यांचा निर्माण करत्या सैन्याच्या देवा, इस्रायलचे देवा, अब्रामाच्या देवा, इसाकाच्या देवा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या बापा, माझ्या जन्मदात्या पित्या अब्बा, तुझ्याजवळ मी प्रार्थना करत आहे. पापाची प्रार्थना आहे प्रभू, तू दिलेल्या 10 आज्ञा व नियम मोडून आम्ही महापाप केले, त्याबद्दल आम्ही तुझ्याकडे क्षमा मागतो, माफी मागतो. हे दयाळ देव बापा, तुझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या अमूल्य रक्ताने आम्हा सर्वांना धुवून शुद्ध कर प्रभू. तुझ्या इच्छेप्रमाणे चालण्यासाठी, आरोग्यासाठी तुझे पवित्र आत्मे आम्हाला दे. ही प्रार्थना तुझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, त्याची आई मरिया माता व पवित्र आत्मे यांच्याद्वारे करतो. आमेन. नासुरी येशू, तू सर्वसमर्थ परमेश्वर देवबाप, स्वर्ग आणि पृथ्वी यांचा निर्माण करता जिवंत परमेश्वर याचा एकुलता एक पुत्र आहे, यावर मी विश्वास ठेवतो. त्याच्या इच्छेनुसार तू पृथ्वीवर जन्म घेतलास. आमच्या आरोग्यासाठी तू चापकाचा मार सहन केलास. आमचे वाईट विचार आणि डोके शुद्ध करण्यासाठी तू डोक्यावर काट्याचा मुकुट सहन केलास. नासर येशू, आम्हाला खंडून घेण्यासाठी व सैतानाचे बंधने तोडण्यासाठी तू अमूल्य रक्त खुर्सावरून सांडलेस, यावर मी विश्वास ठेवतो. नासर येशू, तू मेलास, तुला पुरण्यात आलं, यावर मी विश्वास ठेवतो. 3 दिवस व 3 रात्र तू थडक्यात राहिलास. तिसऱ्या दिवशी देवबापाने तुला शरीरासह उठवून त्याच्या उजव्या हाताकडे बसवलं. तेथून तो जिवंत आणि मेलेल्यांचा न्याय करण्यासाठी पुन्हा पृथ्वीवर आलास, यावर मी विश्वास ठेवतो. हे नासर येशू, आमच्यासाठी देवबापाकडे विनंती कर. नमो मरिये, तू कृपेने भरली, स्वामी तुझ पाश आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवपुत्राच्या आई, आम्हा पाप्याकरता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. यहोवा हे आमचे बापा, तू स्वर्गीय आहेस, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझी इच्छा जशी स्वर्गात आहे तशी पृथ्वीवर हो. आमची दररोजची भाकर आज मला दे, आणि जसे आम्ही आमच्या अपराधाला क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर, आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटपासून आम्हाला सोडू. आमेन. यहोवा आमचे बापा, तू स्वर्गीय आहेस, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझी इच्छा जशी स्वर्गात आहे तशी पृथ्वीवर हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराधाला क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन. यहोवा आमचे बापा, तू स्वर्गीय आहेस, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझी इच्छा जशी स्वर्गात आहे तशी पृथ्वीवर हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराधाला क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटपासून आम्हाला सोडव. बापाच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावे आमेन. स्वर्गांतील सर्व दिवदूतांनो, स्वर्गांतील सर्व पवित्र आत्म्यानो, स्वर्गांतील सर्व पवित्र आत्म्यानो, पृथ्वीवरील सर्व पवित्र आत्म्यानो, आम्हाला क्षमा करा आणि देवबापाकडे आम्हाला क्षमा करण्यासाठी विनंती करा. पृथ्वीवर सर्व मानवजातीनो, आम्ही तुमच्याकडे क्षमा मागतो, आम्हाला क्षमा करा आणि देवबापाकडे आम्हाला क्षमा करण्यासाठी विनंती. बाप्पा, अब्बा, बापा, या सर्वांची प्रार्थना तू ऐक, आम्हाला क्षमा कर आणि तुझ्या इच्छेप्रमाणे चालण्यासाठी, आरोग्यासाठी तुझे पवित्र आत्मे आम्हाला दे. ही प्रार्थना तुझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, त्याच्या आई मर्या माता व पवित्र आत्मे यांच्याद्वारे करतो. आमेन. Hallelujah, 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 hallelujah. यहोवा परमेश्वर, आम्ही करीतो तुझी आराधना, तुझी स्तुती. तू माझे जीवन सर्वस्व तू रे, तुझी आराधना, तुझी स्तुती. Hallelujah, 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 hallelujah. हे सर्व समर्थ परमेश्वरा देव बापा, येथे जे अन्न तुझ्या भंडारातनं दिले त्याच्यावर तू आशीर्वाद दे आणि जे लोक ते खातील त्यांना दीर्घायुष्य दे, त्यांचे आजार सर्व दूर कर. ही प्रार्थना आमचा प्रभू येशू ख्रिस्त, त्याच्या आई मर्या माता व पवित्र आत्मा यांच्याद्वारे करतो. आमेन. Hallelujah, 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 हालेलुया. यहोवा बापा, स्वर्ग आणि पृथ्वी यांचा निर्माण करत्या, या पाप्यांची प्रार्थना तू ऐकलीस, त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो, तुझी स्तुती करतो, तुला धन्यवाद देतो. Hallelujah, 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 hallelujah. Thank you very much. Praise God.